नमस्कार मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र ही एक भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे ज्याचे मुख्यालय पुणे येथे आहे. जून दोन हजार तेवीसपर्यंत दोन हजार दोनशे त्रेसष्ट शाखांसह बँकेचे देशभरात तीस दशलक्ष ग्राहक होते. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेच्या शाखेचे हे मह सर्वात मोठे नेटवर्क आहे. राज्याच्या मालकीची बँक ऑफ महाराष्ट्र यामध्ये सर्वोच्च कामगिरी करणारा म्हणून एक उदयास आलेली आहे. मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्र या बँक अंतर्गत शेतकऱ्यांसाठी अनेक सरकारी कर्ज योजना राबवल्या जातात. त्यापैकी पशुसंवर्धन ही एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे व या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. यामध्ये योजनेचे नाव आहे बँक ऑफ महाराष्ट्र पशुसंवर्धन योजना. महाबँक पशुसंवर्धन योजना या बँकेचं या योजनेचं नाव आहे. महाबँक पशुसंवर्धन योजना सुविधाचा योजनेचा प्रकार आहेत. याचे दोन प्रकार पडतात. त्यामध्ये term loan L T L आणि किंवा कॅश किंवा कॅश क्रेडिट सी सी या योजनेचे हे दोन प्रकार पडतात. बँक ऑफ महाराष्ट्र पशुसंवर्धन योजनेचा उद्देश काय आहे ते बघ मित्रांनो. यामध्ये दुधाळ जनावरे व जसे की गाय म्हैस या शेतकरी या शेतकऱ्यांना दुधाळ जनावरे जसे की गाय म्हैस खरेदीसाठी संगोपनासाठी त्यातून शेतकऱ्याला चांगले उत्पन्न मिळावे यासाठी आर्थिक पुरवठा केला जातो. तर धनादेश खरेदी बैल उंट इत्यादी यामध्ये धनादेश खरेदी बैल उंट खरेदीसाठी व संगोपनासाठी आर्थिक वित्तपुरवठा करणे या योजनेचा उद्देश आहे. पोर्टी पोल्ट्री फा बॉयलर फार्म सस स्तरीय फार्म हॅचरी फील्ड मिल इत्यादी तरुणांना व शेतकऱ्यांना पोल्ट्री फा बॉयलर स्तरीय फार्म हॅचरी फील्ड मिल इत्यादी व्यवसाय करण्यासाठी आर्थिक वित्तपुरवठा करणे या योजनेचा उद्देश आहे. मेंढी शेळी संगोपन शेतीला जोडधंदा म्हणून शेळी मेंढी संगोपनासाठी त्यातून शेतकऱ्याला चांगले उत्पन्न मिळावे यासाठी कर्ज देणे या योजनेचा उद्देश आहे. बाईचे बांधकाम उपकरण यंत्रसामग्री खरेदी करणे, बाईकचे बांधकाम उपक्रम यंत्रसामग्री खरेदी करणे इत्यादी बाबीकडून महाबँकेकडून आर्थिक वित्तपुरवठा करणे या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर कार्यरत भांडवली आवश्यकता, शेतकऱ्यांना पशुसंवर्धन योजनेअंतर्गत भांडवल पुरवणे या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर बँक ऑफ महाराष्ट्र पशुसंवर्धन योजनेसाठी तुमच्यासाठी कोणती कोणती पात्रता लागेल त्या या पात्रता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व शेतकरी वैयक्तिक मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक सातबारा असलेले शेतकरी व संयुक्त भूधारक म्हणजे सामायिक क्षेत्र असलेले शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. तसेच भाडेकरू शेतकरी, शेअर्सचे पट्टेदार, ओरल ली लिसेस असलेले सर्व शेतकरी पात्र आहेत. S H G J L G शेतकरी देखील पात्र आहेत. तर महाबँक पशुसंवर्धन योजनेची रक्कम किती आहे ते बघू मित्रांनो. बँक ऑफ महाराष्ट्र पशुसंवर्धन योजना दोन हजार चोवीस या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना गाय, म्हशी, मेंढी, शेळी व्यवसायासाठी मिळणार दहा लाखापर्यंत किंवा त्यापेक्षा कर्ज मिळू शकते, परंतु खालील घटकाच्या आधारे रक्कम ठरेल. तर प्राणी प्राण्यासाठी नाबार्डच्या युनिट किमतीनुसार किंमत ठरवली जाईल. इतर प्रकल्प खर्च, अंदाजपत्रक, किंमत कोटेशन यांच्या आधारावर तुमची रक्कम ठरणार आहे. महाराष्ट्र बँक पशुसंवर्धन योजनेचे मार्जिन काय आहे ते बघू मित्रांनो. एक पॉईंट साठ लाखपर्यंत मर्यादित शुल्क शून्य आहे आणि एक पॉईंट साठ लाख ते पंधरा टक्के ते पंचवीस टक्केपर्यंतची मर्यादा आहे.
ही उद्दिष्ट आणि वित्तपुरवठा मर्यादेनुसार मार्जिन ठरवले जाईल. पशुसंवर्धन योजना व्याजदर किती असेल ते बघू मित्रांनो. दहा लाखापर्यंत एक वर्ष M C A L R plus B S एससाठी zero point पन्नास टक्के प्लस दोन टक्के आणि व्याज तुम्हाला भरणं लागणार आहे. आणि दहा लाखापेक्षा अधिक एक वर्ष M C A L R plus B S एससाठी पण झिरो पॉईंट पन्नास ते तीन टक्के व्याज तुम्हाला देणं लागेल. महाराष्ट्र बँक पशुसंवर्धन योजनेची सुरक्षा जनावरांच्या स्वच्छंदी करणे, वनस्पतीची यंत्र खरेदी करणे व थर्ड पार्टी गॅरंटी दोन जमीन गहाण ठेवणे या योजनेची सुरक्षा आहे. तर योजनेची परतफेड कशी करायची? योग्य ते मासिक तीन महिन्याला अर्धवार्षिक मा हप्त्यासह तीन ते सात वर्षाच्या आत परतफेड करू शकता तुम्ही. या योजनेची परतफेड म्हणजे तुम्ही कर्ज जे घेसाल त्याची परतफेड अशा प तरीकेने करू शकता तुम्ही. तर अटी आणि शर्ती बघू मित्रांनो. खरेदी केलेली सर्व प्राणी, पक्षी आणि उपकरणे, यंत्र याचा विमा आवश्यक आहे. तर कागदपत्रे तुम्हाला पेपरची कोणती आवश्यकता लागणार आहे ते बघू मित्रांनो. या योजनेसाठी नंबर एक आहे कर्ज म्हणजेच फॉर्म नमुना नंबर आठ, नमुना नंबर एकशे अडतीस व सोबत बी टू सर्व सातबारा नमुना नंबर आठ सहा डी माहिती अर्जदाराच्या चतुर्सीम पी एस सी ए एससह आसपासच्या वित्तीय संस्थांकडून अर्जदाराची कोणतीही देय रक्कम नाही असे विद्यार्थी असे विद्यार्थी किंवा माणसं. एक पॉईंट साठ लाख रुपयापेक्षा अधिक कर्जासाठी जर जमीन गहाण ठेवली जात असेल तर बँकेच्या वकिलाकडून कायदेशीर शोध, कर्जाच्या उद्देशावर अवलंबून किमतीची किंमत, योजनाचा अंदाज, परवानग्या इत्यादी. नंबर दोन आहे हमीपत्र एफ एकशे अडतीस सर्व सातबारा आठ ए एल आणि C P S C S जमीनदाराचे प्रमाणपत्र देय. तर बँक ऑफ महाराष्ट्र पशुसंवर्धन योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा व कुठे करायचा? तर बँक ऑफ महाराष्ट्र पशुसंवर्धन योजनेचा ऑनलाईन अर्ज तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्राच्या बँकेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागणार आहे आणि तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर ही तुम्हाला माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.